पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूर यांची विभागीय उपआयुक्त पुणे विभाग सागर धोमकर यांच्या निर्देशानुसार अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क श्रीमती भाग्यश्री जाधव, राज्य उत्पादन शुल्क SR Patil यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 1 या कार्यालयानं दिनांक 10 जून 2025 रोजी मोहोळ तालुक्यातील मौजे सिकंदर टाकळी व कुरुल परिसरात अवैध गोवा राज्य निर्मित परंतु Maharashtra राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेल्या विदेशी मद्याचे वाहन क्रमांक MH 07 AS 3534 या वाहनामध्ये विदेशी मद्याचे 60 बॉक्सेस व MH 07 AG 8898 या वाहनामध्ये विदेशी मद्याचे एकूण 80 बॉक्सेस व 2 चारचाकी वाहनास एकूण सदर कारवाई 4 आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास निरीक्षक RM Chaware व दुय्यम निरीक्षक SD Kamble हे करतायत. अवैध मद्यविक्री, अवैध निर्मिती व वाहतुकी विरोधात कारवाई यापुढेही चालू राहणार असून अवैध मद्याबाबत माहिती असल्यास टोल फ्री 18002339999 क्रमांक अथवा व्हॉट्सॲप क्रमांक 8422001133 या कार्यालयास माहिती दिल्यास माहिती देणाऱ्याचं नाव गुप्त ठेवलं जाईल, असे राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक भाग्यश्री जाधव यांनी सांगून अवैध मद्याबाबतची माहिती कळवण्याचं आवाहन केलं आहे.